नाताळ निमित्त Kolhapur आतील ख्रिश्चन बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ख्रिश्चन एकता मंचच्या वतीनं 25 डिसेंबरपर्यंत ख्रिसमस फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. या अंतर्गत आध्यात्मिक सभा, शरीर सौष्ठव स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या ख्रिस्ती बांधवांचा सत्कार करण्यात आला.
ख्रिश्चन बांधवांकडून 25 डिसेंबरला होणाऱ्या ख्रिसमसची तयारी जोरात सुरू आहे. ख्रिश्चन एकता मंचच्या वतीनं ख्रिसमस फेस्टिवल निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. 12 आणि 13 डिसेंबरला कोडोलीतील चर्चमध्ये आध्यात्मिक सभा झाली. त्यामध्ये मुंबईचे पास्टर विकास कांबळे यांनी प्रभू येशूचा संदेश दिला. त्यानंतर ख्रिस्ती युवा संघटनेच्या वतीनं शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत अक्षय बांदेकरनं प्रथम क्रमांक पटकावला. ख्रिश्चन एकता मंचचे कार्याध्यक्ष जॉन भोरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. तर 17 डिसेंबरला रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा आणि शालेय वक्तृत्व स्पर्धा झाल्या. तसंच महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा झाल्या. शिवाय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ख्रिश्चन बांधवांना पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. Doctor Prabhudas Dupte, John Bhore, Joshua Sawant, Vikram Mandlik, Neeta Mali, Nirmala Saldana, Suvarna Sawant, Amit Bhore, Jeevan Chavan यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.